आणि तुम्ही चॅलेंजची भाषा करताय, तुम्ही तुमचं अगोदर बघा आणि मग सांगा. तर विधानसभेच्या तोंडावर ही त्यांची स्टंटबाजी आहे. आपल्याला TRP मिळावा, आपण लाईमलाईटमध्ये यावं म्हणून हा त्यांचा केविलवाणा प्रयोग आहे. आणि हे दरवेळेला ते करत असतात, हे दरवेळेला ते करत असतात. सतेज पाटलांनी, बंटी पाटील साहेबांनी कोल्हापूरसाठी काय केलं काय नाही यासाठी मला त्यांच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. जनता आम्हाला सर्टिफिकेट देते आणि उद्याच्या विधानसभेच्या अनुषंगाने जनता सर्टिफिकेट देईल ना आम्हाला. आज या ठिकाणी जर बघितलं तर थेट पाईपलाईनच्या माध्यमातून जे पाणी आणण्याचं काम, आज लोकांना पाणी मिळते, असं एखादं उल्लेखनीय काम त्यांनी सांगावं. आणि तुम्ही चॅलेंजची भाषा करताय, तुम्ही तुमचं अगोदर बघा आणि मग सांगा.